नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, जसं आमचा एक आवडता फेवरेट असा हा कुठला सोहळा असेल तर तो अर्थात स्टार प्रवाह परिवार सोहळा असतो आणि तसंच ह्या सगळ्या कलाकारांचा सुद्धा एक आवडता सोहळा असतो. याचं कारण असं की या सगळ्या सोहळ्यामुळे ना हे सगळे कलाकार एकत्र भेटतात. ओके, सो आता मला ह्या सगळ्यांना विचारायचंय, अर्थात स्टार प्रवाहावरची तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेतील कलाकार माझ्यासोबत आत्ता आहेत. सो आपण त्यांच्यासोबत एक मस्त गप्पा मारणारच आहोत, पण एक गेम सुद्धा खेळणार आहोत. तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे सेलिब्रिटी कट्टावर.
Thank you.
Okay, खूप गोड दिसताय. आणि थोडं तुझं माझं असं काही झालं का? थोडं तुझं थोडं माझं आता काही कॉस्ट्युमचं काही असं ठरवताना वगैरे?
हो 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 खूप झालं. खरं तर आम्हाला वाईन कलर विथ एमरल्ड असं दिलं होतं. बरं, प्रत्येकाचं एक असं व्हाईट व्हाईट असतो, एक ब्लॅक म्हटल्यावरती ब्लॅक, पण वाईन मध्ये इतक्या शेड्स येतात ना की आता तुम्ही बघत असाल की प्रत्येकाची शेड वेगळी आहे.
म्हणजे आधीची वाईन नंतरची वाईन असा झालेला आहे थोडं.
त्याच्यामुळे आम्ही हा मुरलेली वाईन, सुरुवातीची वाईन, मग जास्त मुरलेली वाईन, असे सगळे मुरलेले आर्टिस्ट इथे जमलेले आहेत, मुरलेले वाईन कलर घेऊन. <laughs>
पण ते एक असं ना की आपल्याला ना एक थीम दिलेली असते, ठीक आहे, प्रत्येक मालिकेला एक थीम दिलेली असते. तर मग ते झाल्यानंतर ना आपल्याला एक मनात थॉट येतो की अरे या कलरचं काय आपल्याला वेअर करता येईल, आणि स्पेशली मुलींना वगैरे कसं असतं ना की याच्यात ज्वेलरी कुठली जाईल. सो हे जे काही कॉम्बिनेशन असतं आपल्याकडे, तर ते साधारण तुमचं किती दिवसापासून चालतं, काय सांगाल?
साधारण आठ ते दहा दिवसच, कारण काय होतं प्रत्येक सिरियल पर्यंत सगळ्या त्या मेसेजेस पोहोचेपर्यंत तो मध्ये कालावधी जातोच. सो असतो बऱ्यापैकी वेळ आमच्याकडे आमच्या तयारीला. तर अ, कुणाला तो कमी पडतो, कुणाला जास्त वाटतो, हे डिपेंड्स आहे. पण अ, छान वाटतंय काहीतरी वेगळं करायला आम्हाला. आणि बरं, एक मला एक गोष्ट विचारायची, आज मीडिया पण फार वेगळं
आणि
अगदी कॉर्नर पासून उपस्थित असणारी मंडळी,
दिसतंय, तर काय आहे म्हणजे?
नाही, जसं की तुम्हाला कलाकारांना वाईन थीम दिलेली आहे ना, तसं आम्हाला मीडियाला पण ग्रे थीम दिलेली आहे. सो तुम्हाला ग्रे कमी
मीडियाला ग्रे थीम दिलेलीच आहे, पण दरवेळी आपण ना अ, प्रत्येक मालिकांमध्ये बघतो की एक ग्रे शेड कॅरेक्टर असतो, मग ते विलन वगैरे, तर यावेळी अख्खी मीडिया ग्रे शेड मध्ये आहे. <laughs>
पण पण ग्रीनरी घेऊन ये आली आहे आणि येत राहणार आहे.
क्या बात आहे, सुपर सुपर. आता मला तुला विचारायचंय की नेहमी आम्ही मालिकेत बघतो की दीदी दीदी करत असणारी, मला सांग की आता तू दीदीला मिस करतेस का इथे?
हो हो, ऍक्च्युली करते, कारण का मी म्हणजे तिचा शब्द हा माझ्यासाठी शेवटचा शब्द असतो. दीदीने सांगितलं उठ की मी उठते, दीदीने सांगितलं बस की मी बसते. त्यामुळे मी आल्या आल्या आधी दीदी कुठे असंच शोधलं, पण अजून दीदी सापडली नाही. आता येते दीदी माझी. सो मी जरा म्हणजे दीदी आल्यावर मला एक कॉन्फिडन्स येईल, you know.
बरं, मालिकेतलं ना, मालिकेमध्ये तुझा जो नवरा दाखवलाय तो आता इथे आहे, तर मला तुला विचारायचंय की जसं ही आता म्हणाली ना की दीदी म्हणाली उठ की उठणार, बस की बसणार, सो बायको, मालिकेतली बायको म्हणून ऑफ कॅमेरा ही तुला असं करते का रे की उठ मी सांगेन ते करायचं, नाही तर नाही, असं करते ती?
ऑन कॅमेरा बायको आहे, ऑफ कॅमेरा आई आहे. <laughs> ते खायचं, हे खाय, हे मला, अरे मला काही आजारी पडलो तर ही गोळी घे, ती गोळी घे, हे कर, ते कर, हे असं कान खाऊन मागे लागलेली असते.
खरंय खरंय. हो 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 I witness.
काळजी असते म्हणून, हा काळजी पोटीच ना, म्हणजे त्याचा त्रास का व्हायला पाहिजे.
काळजी पोटी, काळजी पोटी पण सांग ना त्याची.
ओके, म्हणजे आपल्याला ना की जसं मालिकेमध्ये तुम्ही बघता ना की थोडं तुझं थोडं माझं, तसंच इकडे ऑफस्क्रीन सुद्धा आहे की थोडं तू हे घे ना, थोडं तू ते घे ना, असं चालू आहे यांचं, हा ना. <laughs> तर आता सुनबाई तुमची जी जिला तुम्ही घरामध्ये घेत नाही अशी सुनबाई चक्क आपण बघतोय की इथे साईडला उभी आहे.
हो हो.
सो कौतुक करायचं असेल सुनबाईंचं ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन काय कराल?
काय एका शब्दात हवाय का निबंध हवाय?
निबंध पण चालेल, आम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये.
घरात नसते ना, त्यामुळे सासूबाईंकडून कौतुक ऐकायला मिळत नाही, तर या निमित्ताने
अ, ते हो ना, पण मी तिला ऑनस्क्रीन सुद्धा खूप मिस करत असते की अ, गीता बिचारी असती तर खूप बरं झालं असतं. आपण असं असतं ना, जी गोष्ट जी व्यक्ती आपल्या जवळ नाही त्याची जास्त आठवण येते, तशी मला तिची खूप आठवण येत असते. आणि अशीही काही इव्हेंट असला, काहीही असलं तरी आमच्या दोघींचे फोन चालतात की अ, ती म्हणत असते, बरं मला ऑफस्क्रीन ती ताई म्हणते, हा हे जरा सगळ्यांना माहित असू दे.
आम्ही सगळेच ऑफस्क्रीन ताई म्हणून.
हा, तर खूप छान आम्ही बॉन्ड झालेला आहे आणि आमचं ती खूप छान आहे आणि गोड आहे.
आणि सोनल म्हणून काय कौतुक कराल?
अच्छा, हे सोनल म्हणून नव्हतं.
सोनल आहे का? गीता.
नाही नाही का खरं तर हे कॉम्बिनेशनच आहे सोनल आणि गीताचं, कारण ज्या गोष्टी मी अ, गीताला अ, म्हणेन त्यात सोनललाही लागू पडतील.
बरं, सोनल आणि गीता हे दोन्ही.
खरंय खरंय.
म्हणजे खूप समजून घेते आणि छान तिचे एक्सपिरियन्स वगैरे मला सांगत असते, त्यामुळे माझ्याही ज्ञानात भर पडते आणि मला छान वाटतं.
आणि आता कसं रील मध्ये पण लग्न बघा, नवऱ्याची एंट्री झालीच आता. म्हणजे खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा संसार करताना तू बघ, तू इथे चुकते किंवा तू हे असं करायला पाहिजे, ते आई म्हणून आई जे काय आपल्याला सांगेल ना माहेरी गेल्यावर की नाही नाही तू ना असं कर तसं कर, ते सगळं माझं माहेर पुण्यातलं माहेर आहे हे माझं खरं तर.
Thank you, thank you.
बरं सोनल, तुझं पण नवीन नवीनच लग्न झालेलं आहे, तर जसं रील सासूबाईंनी कौतुक केलेलं आहे तसं आम्हाला ऐकायचंय की रिअल सासूबाई ज्या तुझ्या आहेत त्यांनी तुझं काय कौतुक करतात आणि ते तुझ्या मालिका बघतात का?
हो हो खरं तर मला हे आवर्जून सांगावंसं वाटतंय की मी खूप लकी आहे की मला समीरच्या आई म्हणजे त्या सासूबाई नाही खरं तर आईच आहेत, ते इतक्या समजून घेतात, तू बिंदास शूटला जा, मी इथे घर सांभाळते, तू काही काळजी करू नको. आणि पोहोचल्या पोहोचलीस का, तू जेवलीस का, तू खाल्लंस का काही, तुला बरं वाटतंय का? आणि जेव्हा ऑनस्क्रीन त्या त्या सिरियल बघतात त्यांना माझी खूप दया येते, जा ना गं घरी, सांग ना त्यांना तुला आता घरी घ्यायला प्लीज. आणि असं तोंडावर खूप कमी कौतुक करतात, पण त्या फोनवर नातेवाईकांना सगळं सांगत असतात, आमची सुनबाई आहे बरं का, बघा सिरियल बघा. So I am so blessed की मला अशा सासूबाई आहेत ज्या की खरं तर माझ्या आईच आहेत, मला अजिबात आईची कमी भासवू देत नाहीत त्या.
जसं तू आत्ता म्हणालीस ना मानसी की मी दीदीला खूप मिस करते, दीदीला खूप मिस करत होती, सो आता फायनली दीदी आलेली आहे, काय सांगशील दीदीला?
हो हो, माझी दीदी आली आहे आता. अं, तुझीच वाट बघ.
आता मी आले त्यामुळे चांगलंच बोल.
<laughs> मी तुझ्या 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 गैरहजेरीमध्ये पण मी चांगलंच बोलत होते.
तेव्हा विचारलं असतं तर ठीक आहे, आता चांगलंच बोल.
मी म्हटलं माझ्या दीदीला मी खूप मिस करते आणि दीदीचे हबी पण माझे आलेले आहेत, त्यामुळे मला आता एक कॉन्फिडन्स आलाय की माझी दीदी मला अं, हे करेलच. त्यामुळे आता काय.
म्हणजे आता खरं तर आपण बघतोय की खऱ्या अर्थाने ना थोडं तुझं थोडं माझाची अख्खी टीम आपल्यासोबत आहे आणि परिवार एकत्र जमा झालेला आहे.
हा
मला वाटतं की आपण शिवानी आणि समीरला सुद्धा आता मिस करतोय है ना?
हो, ऍक्च्युली हो.
आलोय सकाळी प्रगतीने.
परफॉर्मन्सची तयारी सुरू असेल.
ओके. <laughs> बरं मला सांगा की आता ना प्रत्येकाबद्दल हा तुम्हाला कोणा कोणालाही काही जे सांगायचं की जे तुम्ही ऑन सॉरी ऑफ स्क्रीन नाही सांगत एकमेकांना आतापर्यंत, अशी कुठली गोष्ट तुम्ही एकमेकांना सांगू शकता? सेटवर काम करताना ना आपण नाही बऱ्याचदा असं सांगत, वेळ मिळत नाही, ठीक आहे.
अच्छा,
सो एकमेकांबद्दल अशी कुठली आवडणारी गोष्ट असेल की जी तुम्ही त्यांना सांगितली नाहीये सेटवरती?
आवडणारीच पाहिजे, आवडणारी.
नावडणारी आवडणारी दोन्ही गोष्ट, आवडणारी नावडणारी दोन्ही गोष्ट,
नाही, त्यांचं म्हणणं आहे की ऑफ स्क्रीन
चांगलंच बोलायचं.
नाही नावडणारी पण.
खूप सांगून झालेलं आहे न आवडणार.
सो अशी कुठली गोष्ट?
आज जाऊबाईंना हा एकमेव दिवस आहे जेव्हा जाऊबाईंना माझ्याबद्दल चांगलं बोलायचंय.
जाऊबाईंना चांगलं बोलायचं. येस, काय सांगाल?
जाऊबाई जोरात
कोण सांगेल कोणाबद्दल?
सुरुवात अशी कुठून नाही करा.
कोणी करा.
मी तर खूप बोलले मगाशी, तुम्हीच बोला.
बोल.
काय सांगायचं चांगलं सांगू शकतो.
नाही, आमचे आमचे आमच्या तात्यांविषयी सांगतो. आमचे तात्या आम्हाला नेहमी अं, छा सकाळी नाश्ता घेऊन येतात छान छान खायला. ते बिचारे आम्ही उशिरा येतो लांबून, तर ते सगळे आमच्यासाठी खूप मनापासून नाश्ता घेऊन येतात. त्यासाठी खरंच तात्या मनापासून धन्यवाद तुम्हाला.
ते काय सांगायची गरज नाही, माहिती आहे आम्हाला.
तुझं काय आहे?
नाश्त्याची सोय करता.
संध्याकाळी चकडा देतात आपण काय.
बोल.
तू बोल काहीतरी.
मला मला तर स- हो हो मी मी म्हणजे सगळ्यात धाकटी आहे, त्यामुळे माझे तर खूप लाड होतात. मला पॅकअप झाल्यानंतर माझे दादा काय दादा लोक सोडण्यासाठी असतात कायम, ताई पण असते मानसी ताई, आणि आई तर कायम सोबत असतात.
मोठे त्याची जाणीव करून देऊ नकोस.
म्हणजे कधी शूटला लेट झाला वगैरे तर मी मानसी ताई किंवा अंजली ताईंकडे राहायला जाते, तर त्याच्यामुळे सगळेच खूप प्रेमळ आहेत सेटवरती. माझी पहिलीच सिरियल आहे आणि इतकी चांगली माणसं मला पहिल्याच सिरियलमध्ये मिळाली आहेत.
अजून अजून कोणाला बोलायचंय?
बोला आता इकडे द्या.
अं, बऱ्याच वेळा म्हणजे सेटवर तर आहेच आमची ही सेकंड प्रभू ही फॅमिली तर आहेच, पण प्रभूंव्यतिरिक्त पण आमची एक छान बॉन्डिंग इतकं छान झालंय ना की असं वाटतच नाही की आम्ही अ, म्हणजे अ, सहा महिन्यापूर्वी एकमेकांना ओळखत नव्हतो किंवा असं नाहीये. आम्ही म्हणजे आता त्यांना पण आम्ही तात्याच म्हणतो, म्हणजे म्हणताना खऱ्या आयुष्यात पण आम्ही तात्याच म्हणतो. मी हिला पण दीदीच म्हणते, हिला पण मी आईच म्हणते. She is my mother, second mother. कारण का मा- मा- मी इकडे मुंबईत असते, माझी आई पुण्यात असते. सो ही माझ्या घरी कधी कधी येते आणि मला असं कुठेच फील होत नाही की अं, ताई म्हणजे अनोळखी आहे माझ्यासाठी. आणि ती माझी इतकी काळजी घेते की म्हणजे मला आईची आठवण नको व्हायला असं ते ते फार असतं तिचं. त्यामुळे ताई thank you.
नाही, मलाही खूप म्हणजे असं भरून आलंय खरं माझी. आणि तू जसं म्हणालीस की माझी आई इथे नसते, तसंच मला सुद्धा असं वाटतं ही माझी सगळी मुलं आहेत, कुठेतरी माझ्या मुलांना मी वेळ देऊ शकत नाही तर मी त्या रूपाने इकडे देते असं वाटतं. Thank you.
आपण एक ना एक क्विक गेम खेळणार आहोत, ठीक आहे? सो हा वेगळा गेम आहे,
हो असं बरं बरं बापरे.
हा वेगळा गेम आहे. सो आता ह्या प्रश्नांची उत्तरं ना तुमच्यापैकी कुणी देऊ शकता, ठीक आहे? बघू नका कोणी.
नाही
ओके, मला सांगा स्टार प्रवाहाच्या कोणत्याही पाच मालिकांची नावं सांगायची आहेत.
घरोघरी मातीच्या चुली, थोडं तुझं, हा थोडं तुझं थोडं माझं, ठरलं तर मग, साधी माणसं आणि लक्ष्मीच्या पावलांनी झाली पाच.
थोडं तुझं थोडं माझं.
अजून आठवत आहे?
साधी माणसं,
उदे ग अंबे.
झाली झाली पाच.
आई बाबा ती म्हणाली अजून असं.
मुरंबा, मुरंबा, लग्नानंतर होईलच प्रेम, आई बाबा रिटायर होत आहेत.
क्या बात है.
मितवा, तू रे माझा मितवा.
हा.
की संपेल आपण
हो बघ ना, उत्तरपत्रिका
पण आम्ही बघितलं पण आम्ही
अरे okay, next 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 next.
उत्तरपत्रिका मागे आहे ना पण.
तू ही रे माझा मितवा ही मालिका रात्री किती वाजता लागते?
साडे दहा वाजता.
बर, फुल अभ्यास. हा, फुल अभ्यास.
हो
लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये जो आता एक ट्विस्ट दाखवतायत, ठीक आहे, तर कोणत्या दोन जोड्यांचं लग्न होत आता?
हो, पार्थ आणि काव्या,
पार्थ आणि काव्या, काव्या, पार्थ आणि काव्या.
म्हणजे नंदिनीची मधली बहीण आणि पार्थ.
खरं तर स्टार प्रवाहावरती काम करताय हे आता आम्हाला प्रेक्षकांनाही कळतंय की नुसत्याच तुम्ही मालिका, तुमची मालिका नाही तर दुसऱ्यांच्याही मालिका फॉलो करताय.
हो, नाही नाही, वॉच ठेवायला पाहिजे ना की आपल्यापेक्षा. हा हा, शेजार धर्म पाळतो आम्ही.
लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेतील तीन कलाकारांची नावं. लक्ष्मीच्या पावलांनी.
अक्षर कोठारी.
किशुदे किशुदे
किशुताई, किशुताई. तुमच्या मालिकेचं टायटल सॉन्ग ते आपण शेवटी घेऊया, शेवटी घेऊया, ते शेवटी घेऊया.
या सगळ्या म्हणतील.
ते समीर आल्यावर घे ऍक्च्युली असं मला
हा ऍक्च्युली तो गातो ना छान.
ओके.
गाऊनच दाखवेल.
आम्ही म्हणू तो गाई.
आता ना आपल्या मालिकेच्या रिलेटेड ना एक ग्रुप असतो, व्हॉट्सअप ग्रुप असतो, तर त्या ग्रुपमध्ये असं कोण ऍक्टिव्ह असतं सारखं?
समीर, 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 तात्या आणि अमोक दादा.
बर,
शर्वरी पेटकर,
हा,
काय म्हणायचं?
निधी, निधी.
निधी निधी
प्रणवची घट्ट मैत्री आहे.
निधीचं काय झालं?
निधी खूप ऍक्टिव्ह असते. शर्वरी पेटकर, तिचे माहित असतो ना, ती जे काही विचारते प्रश्न, वा वा.
बाय the way, ती हा इंटरव्ह्यू बघणार आहे.
बघ शर्वरी प्लीज.
तुमच्या को ऍक्टरचा वाढदिवस कधी तुम्ही विसरलाय असं होतं का? को ऍक्टरचा वाढदिवस कधी तुम्ही विसरलाय?
पण लक्षात ठेवूनही फायदा नसतो, मंथ एंडला केक कट.
तुला माहितीये, ग्रुपवरती ज्याचा बर्थडे त्याचा ग्रुपवरती मेसेज येतो हॅपी बर्थडे. जसं काल ताईचा बर्थडे होता, हॅपी बर्थडे अंजली ताई.
त्याच्याबद्दल मला हिचा एक विशेष किस्सा सांगायचा आहे. आमच्या सेटवर मला अ, हिचा एक विशेष किस्सा सांगायचा आहे. आमचा जो को ऍक्टर आहे ओम प्रकाश, त्याचा वाढदिवस होता आणि त्याला ग्रुपवर सगळ्यांनी विश केलं happy birthday happy birthday happy birthday. तर मॅडमनी आवर्जून न विसरता त्याला ग्रुपवर विश केलं हॅपी अॅनिव्हर्सरी. आणि बरं तिने स्टोरीही टाकली, तिने इंस्टाग्रामवर स्टोरी टाकली हॅपी अॅनिव्हर्सरी. हा, त्याच्यावर तिच्या नवऱ्याने तिला विचारलं कोणाची अॅनिव्हर्सरी आहे.
अरे
अशी विशेष आहे.
ओके, जर तुम्हाला उद्या असा मेसेज आला की उद्या शूट नाहीये, युनिट पॅकअप आहे, ठीक आहे, युनिट ऑफ आहे, तर मग अ, तुमचा असा काय काय प्लॅन ठरू शकतो सगळ्या कलाकारांचा असा?
वाईट वाटेल, वाईट वाटेल मला शूट पाहिजे.
मी चिडीन, मी चिडीन.
शूट पाहिजे कारण
हाच आमचा प्लॅन असतो.
कारण मी महिन्यातून खूप कमी येते, म्हणजे हार्डली मी येते, त्यामुळे मला उद्या शूट आहे, चला चला चला, आणि गॅप असला
अदरवाईज प्लॅन खूप ठरवतो पण होत नाही.
होत नाही.
त्यामुळे शूटिंगला येणं हेच प्लॅन असतो आमच्यासाठी.
शूटिंगचा एक प्लॅन.
शूटिंग
प्लॅन खूप ठरतात पण होत नाही.
तात्या तात्या.
पुण्याहून निघायच्या आधी जर का हा जर का मेसेज आला तर मला फार आनंद होतो. पुण्यातून मी गाडीत बसल्यानंतर हा मेसेज जर का मिळाला तर त्रास होतो.
ओके, इंडस्ट्री मधला असा एक आर्टिस्ट, इंडस्ट्री मधला असा एक आर्टिस्ट ज्याला तुम्ही तुमचे कुठलेही प्रॉब्लेम्स असतील आणि असं वाटतं ना कोणाला तरी शेअर करायचं आहे आपल्याला, तर त्या व्यक्तीला तुम्ही शेअर करता, म्हणजे ऍक्टरला, कोण आहे असं इंडस्ट्री मधलाच?
माझ्यासाठी तरी अ, मनू आणि ताई. मी माझ्या आयुष्यातली प्रत्येक छोटी छोटी गोष्ट त्यांना शेअर करू शकते आणि मी करते.
मी माझे प्रॉब्लेम माझे स्वतःने सॉल्व्ह
ओके, आणि आता एक लास्ट, जसं मगाशी मी म्हटलं की टायटल सॉन्ग, तर ते मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी मिळून एक टायटल सॉन्ग.
सगळे ना या, मानसी छान.
प्रणवला येतात. प्रणव घे. हे हिला येतात. आबाच्या आबाच्या हातात माहिती आहे.
तू लिरिक्स बोल, आम्ही गातो.
मी शिट्टी वाजवतो.
चला, वन टू थ्री गो. ला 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 टंग टणनननंग, टणनननंग, टणनननंग. मनासारखं सगळं नाही तरी जरी पाहिजे तस जगा वेगळं नाही तरी चौकटीतलं असलं तरी ररी नागांचं कॉटन वाल दिसलं तरी रेशीम धाग्यांचं थोडं तुझं थोडं माझं थोडं तुझं थोडं माझं जग फुल्या दोघांचं थोडं तुझं थोडं माझं.
क्या बात है, सुपर्ब सुपर्ब आणि thank you so much.
Yes.